सोयीसुविधा आहेत. तर पहिली गोष्ट आहे की आपल्याला पहिल्यापासून मागणी येते की जे मुख्य गणेशोत्सवाचे विसर्जनाचे आणि मिरवणुकीचे मार्ग आहेत तर त्याचे पॅचवर्क करण्याचे काम महापालिकेमार्फत सुरू आहे. पावसामुळे थोडा अडथळा येतोय, मात्र गणपतीच्या आगमनापूर्वी सर्व महत्त्वाचे मार्ग आहेत ते पॅचवर्क तिथलं पूर्ण करण्यात येईल, दर्जेदार करण्यात येईल, जेणेकरून कुठेही त्या मूर्तीला अवहेलना किंवा पडझड होण्याची काळजी घेऊ. आपण गणेशोत्सव साजरा करताना आपल्याला परवानग्या ज्या लागतात तर कृपया आपल्या चारही प्रभागामध्ये एक खिडकी आपली सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येकाला परवानगी देण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन, MSCB, महापालिका, ट्रॅफिक विभाग यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून परवानगी देण्याचं काम अजूनही सुरू आहे. तर कुणीही कृपया आपण स्वतः आणि आपल्या जे काही आता उपस्थित नाही आहे त्या मंडळांना पण आपल्याला आपण सूचना करा की आपण जेवढी परवानगी घेतलेली आहे तेवढ्याच आकाराचा तिथं मंडप उभारा, जेणेकरून मान्य न्यायालयाचे जे आदेश आहेत त्याचा कुठेही भंग होणार नाही आणि असं केलं तरी कुठेही गालबोट लागणार नाही. आणि याचा उद्देश पण असा आहे की आपत्कालीन परिस्थितीमध्ये रुग्णवाहिका असू दे किंवा अग्निशामकची गाडी असू दे किंवा कोणतीही अन्य वाहन असू दे, हे सुरळीत एकदम व्यवस्थित त्या रस्त्यावरून पार पडलं पाहिजे आहे. त्यानंतरही आपण जे मंडपाचा स्टेज जो उभारतो तो एक त्याबद्दल एक थोडीशी सूचना आहे. मंडपाचा स्टेज उभारताना कोणते आपण त्यावर गणपतीच्या मूर्तीला हार वगैरे घालत असतो आणि भटकी जनावर जी असतात ती ते हार खाण्याचा प्रयत्न करतात, तर त्यासाठी त्याच्या मूर्तीपर्यंत त्या हारापर्यंत आपल्या त्या भटक्या जनावरांचं जाणार नाही अशा रीतीनं उंचावर एवढी मूर्ती असावी, स्टेज असावं, जेणेकरून कुठेही त्याची विटंबना किंवा काही अवहेलना होणार नाही. सोबतच प्रत्येक गणेशोत्सवानं आपल्या जे मंडळाच्या ठिकाणी एक्स्टिंग्विशर, फायर एक्स्टिंग्विशर ठेवावं. कुठली एखादी दुर्घटना घडली तर अग्निशामक त्या गाडी तिथं पोहोचेपर्यंत तात्पुरत्या सोयीपर्यंत आपल्याला काय तिथं व्यवस्था करता येईल. सोबत आपण जे फ्लेक्स बोर्ड किंवा अन्य काही जाहिराती लावत असता, कृपया सगळ्यांना विनंती आहे त्या जाहिरातीचा मॅटर जो आहे तो पोलीस प्रशासनाकडनं तपासून घ्या आणि महापालिकेनं परवानगी घेऊनच लावा, जेणेकरून त्यांच्या कुठलीही पुन्हा जप्तीची किंवा अन्य कुठली कारवाई करण्याचा कटुप्रसंग येणार नाही. आपण जे मंडप उभारणार आहात तर मंडपाच्या ठिकाणी आत्ताच आपण इथं सगळे आता तुम्ही आलाय म्हणजे पोलिसांच्या महापालिकेची सूचना ऐकायला झालेल्या आहात, जे आलेले नाहीत त्यांच्यापर्यंत सूचना आहे, कारण त्यांच्याकडनं काही वेळा अशा ह्याचं उल्लंघन व्हायची शक्यता असते की अनावश्यकरित्या मंडप मोठा उभारायचा, दरवर्षी उभारतो त्याप्रमाणे उभारायचा, मग त्या ठिकाणी मग वादावादीचे प्रसंग करतात मंडप काढायला गेल्यानंतर. तर माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत इथं पथक तपासणी पथक आहे, त्यांच्याकडनं पुन्हा मंडप जास्तीचा उभारला असेल वगैरे काढायला सूचना होतात आणि वादावादीचे प्रसंग करतात. तर सगळ्यांनीच जेवढी परवानगी घेतलेली आहे तेवढ्याच आकाराचा मंडप उभारण्याविषयी आपली विनंती आहे. महापालिकेमार्फत आपण शहरामध्ये महापालिका क्षेत्रात एकूण 45 ठिकाणी विसर्जन कुंडाची व्यवस्था केलेली आहे. तर कोर्टाच्या आदेशानुसार आपण कृपया इतरत्र कुठेही विसर्जन न करता त्या विसर्जन कुंडामध्येच आपलं गणपतीची आपली मंडळाची असू दे किंवा घरगुती विसर्जनाची मूर्ती विसर्जन करावी, जेणेकरून पर्यावरणपूरक आपल्याला गणेशोत्सव साजरा करता येईल. जास्तीत जास्त प्रमाणात ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या शाडूच्या मूर्तीचा वापर करा. आणि आपण महापालिकेमार्फत मूर्तिदान केंद्रही सुरू केलेले आहे. त्या केंद्रामध्ये जर विसर्जन केलं तर अधिक उत्तमोत्तम पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात येईल. महापालिकेमार्फत त्यांना पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला म्हणून आपण त्यांना प्रशस्तीपत्रक पण देऊ. घाटावर जिथं आपलं विसर्जन असते त्या ठिकाणी पुरेशा लाईटची व्यवस्था, साऊंडची व्यवस्था, पोलिसांच्या सांगण्यानुसार तिथं बॅरिकेडची व्यवस्था आणि नदीमध्ये अग्निशामक केंद्राचंही तैनात करण्यात येईल, जेणेकरून कुठलाही अपघात घडू नये याची काळजी घेत असतो. सालाबादप्रमाणे आपण दर काही मंडळ महाप्रसादाचं नियोजन करतात. महाप्रसाद केल्यानंतर काय होतं की गटारी तुंबणं किंवा ते भटकी कुत्र्यांना ते हानी होते किंवा त्या आपल्या अन्नाची नासाडी होते. तर आपल्याला विनंती आहे की अशा ज्या ठिकाणी महाप्रसाद असेल त्याच्या एक दोन दिवस आधी तिथल्या संबंधित स्वच्छता निरीक्षकाला तुम्ही अशी सूचना करा किंवा सांगून ठेवा, जेणेकरून महाप्रसाद ज्यावेळी असेल त्यावेळी तिथलं तुमचं राहिलेलं खरकट अन्न किंवा जे काही तुमच्या पत्रावळी असतील ते महापालिकेमार्फत चांगल्या पद्धतीनं उचलून घेऊन त्याचे कुठेही विटंबना होणार नाही याची काळजी घेऊ. अशा रीतीनं थोड्याफार सूचना आहेत. आणि काही ऐनवेळी लागलं तर आपण एकमेकाला अपरिचित नाही आहोत. कोणत्याही स्वरूपात तुम्हाला काही अडचण आली तर पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन किंवा अन्य कुठलेही इथं प्रशासन असेल त्यांना आम्ही हाक मारा आणि सूचना करा, आपण त्यावेळी नक्की तुम्हाला सहकार्य करू. अतिशय उत्साहामध्ये आपण आपला हा गणेश उत्सवाची परंपरा जोपासू आणि इतरत्र सूचना आहेत, इतर विभागाच्या सूचना आहेत त्याचं पालन करू. धन्यवाद.